yawal तालुक्यातील बामणोद या गावातील शेतशिवारात एका तेवीस वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केली. वनोली रस्त्यावरील शेतात ही घटना घडली. हा प्रकार निदर्शनास येताच त्याला तातडीने ग्रामीण रुग्णालय yawal या ठिकाणी आणण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मयत घोषित केले. ही घटना शुक्रवारी घडली असून या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक चोवीस octomber रोजी दुपारी तीन वाजता अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. बामणोद तालुका yawal या गावातील लिंबोनी नगरातील रहिवासी गोविंदा भारत सोनवणे वय तेवीस वर्ष हा तरुण आपल्या कुटुंबासह राहत होता. दरम्यान या तरुणाचा मृतदेह बामणोद येथून वनोली जाणाऱ्या रस्त्यावरील एका शेतात गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आला. हा प्रकार निदर्शनास येताच तातडीने faijpur पोलिसांना माहिती देण्यात आली. फैजपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सुपडा पाटील हे पथकासह या ठिकाणी गेले. त्यांनी मृतदेह तेथून yawal ग्रामीण रुग्णालयात आणला. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून या तरुणास मयत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास फैजपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली faijpur police करीत आहे. मयत तरुणाच्या पश्चात वृद्ध आई, तीन बहिणी असा परिवार आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरातील एस एच खान चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.